नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे Marathi Shala या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, तुम्हाला तर माहिती आहे, या चॅनलवर आपण आजपर्यंत अनेक प्रकारचे विज्ञानाचे प्रयोग, अनेक प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ सादर केलेले आहेत. या सगळ्या व्हिडिओला तुमचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, आपण एक खूप गमतीदार असा प्रयोग सादर करणार आहोत. तर आजचा आपला जो प्रयोग असणार आहे तो पूर्णपणे प्लावक बल आणि त्याच्यावर परिणाम करणाऱ्या ज्या इतर काही गोष्टी आहेत त्याच्यावर अवलंबून असणार आहे. बघा, म्हणजे प्लावक बलावर जसं की गुरुत्वीय बलसुद्धा परिणाम करत असतं किंवा वातावरणाचा दाबसुद्धा काय करत असतं, परिणाम करत असतं. ते कसा परिणाम करत असतं ते आजच्या आपल्याला या जादुई प्रयोगातून अभ्यासायचं आहे. म्हणजे आजचा आपला प्रयोग कशा संबंधित आहे तर प्लावक बलासंबंधित आहे. तर मग प्लावक बल म्हणजे काय सांगता येईल का कुणाला? सांग बरं स्वरूपा.
एखादी वस्तू पाण्यावर ज्या बलामुळे तरंगते त्या बलाला प्लावक बल असे म्हणतात.
शाबास. बघा, एखादी वस्तू पाण्यावर ज्या बलामुळे तरंगते त्याला काय म्हणायचं, प्लावक बल असं म्हणायचं. मग सगळ्याच वस्तू काय पाण्यावर तरंगत नसतात. मग त्या का तरंगत नसतात तर कारण त्याच्यावर असलेलं गुरुत्वीय बल काय असतंय, जास्त असतं, म्हणून त्या वस्तू पाण्यामध्ये बुडतात. आणि ज्या वस्तूवर प्लावक बल हे गुरुत्वीय बलापेक्षा जास्त असतं त्या वस्तू काय होतात, पाण्यावर तरंगत असतात. तर बघा, मग प्लावक बलासंबंधीच आजचा हा आपला हा प्रयोग असणार आहे. तर यासाठी साहित्य बघा, एक मी अशी बॉटल घेतलेली आहे कापलेली. त्या बॉटलचे मी कापून असे दोन भाग केलेत. एक छोटासा कापरी बॉल घेतला आहे आणि एक टोपलं आणि पाणी घेतलं आहे. आता इथे मी काय केलेली, एक कापलेली बॉटल घेतली. आता काय करायचं आहे स्वरूपा, याच्यामध्ये पाणी ओत बरं. आता जवळपास पूर्ण भरून याच्यामध्ये तू काय करायचं आहे, पाणी ओतायचं आहे. आता याच्यामध्ये काय केलं आहे, पाणी ओतलंय. ही कापलेली बॉटल आहे, खाली आपण या बॉटलला काय केलंय, झाकण लावलंय. आता याच्यामधून खाली पाणी गळणार नाही. तर आता हा कापरी बॉल आहे बघा धनश्री. आता हा कापरी बॉल जर या बॉटलमध्ये टाकला तर काय होईल,
बॉल
तरंगेल का? बरं बघू आपण तरंगतोय कसा. बघा, हा बॉल काय झाला, या पाण्यावर असा पूर्णपणे तरंगलाय. कशामुळे तरंगलाय, कारण हा बॉल जो आहे त्याचं वजन अगदी कमी आहे, म्हणजे त्याच्यावर गुरुत्वीय बल आहे अगदी नगण्य आहे आणि त्यामुळे तो पूर्ण असा पाण्याच्या पृष्ठभागावर तरंगलाय. कशामुळे तरंगलाय, पाण्याच्या प्लावक बलामुळं आणि त्याच्यातील असलेले गुरुत्वीय बल अगदी नगण्य असल्यामुळं. मग आता मी हे झाकण काढतो बघा. झाकण काढल्यावर आपल्याला बघायचं आहे काय होतंय. हा बघा काय झालं, सगळं पाणी खाली टोपल्यामध्ये गेलं आणि बॉलसुद्धा काय झाला, त्याच्यामध्ये जाऊन बसलाय आतमध्ये. बघा, तर काय करायचं आता पुन्हा स्वरूपा, आता हा बॉल मी असाच ठेवणार आहे, तू याच्यावर पाणी ओतायचं, काय होतंय बघायचं. आता बॉल तरंग का कसं बघायचं. हा आता बॉल तरंगलाय का रे? आता बॉल कुठं गेलाय? खाली तळाला जाऊन बसलाय आणि थोडं थोडं पाणी त्याच्यामधून काय होतंय? टिपकतंय. बरोबर आहे का नाही? आता मी पुन्हा हे बंद करतो. काय झालं? बॉल आता पुन्हा वरी आला. आता काय झाला? तरंगला. सुरुवातीला बॉल काय झाला तर तरंगला नव्हता. आपण पुन्हा अजून एक कृती करून बघू. सरस्वती, पुन्हा तू काय कर, या टॉपलेटला पाणी या बॉटलच्या साहाय्याने याच्यामध्ये ओत बरं. पुन्हा बघा, तुम्ही पुन्हा व्यवस्थित निरीक्षण करा काय होतंय. बघा, बॉल पाण्यावर तरंगतोय का रे? तरंगतोय का? बॉल पाण्यावर तरंगत नाही. बॉल तर पाण्यावर तरंगायला पाहिजे, कारण बॉल आधी आपला पाण्यावर तरंगला होता. बॉल हा वजनाने एकदम हलका आहे, तरीसुद्धा तो पाण्यावर तरंगत नाही. कशामुळे तरंगत नाही? तर कारण याच्या खाली आपण झाकण लावलेलं नाही, आहे का नाही? बघा, आता मी हात वर केला की पुन्हा काय होतंय, बॉलवर पाण्यावर तरंगतोय. पुन्हा याच्यामध्ये पाणी ओत. बघा, पुन्हा आपण काय केलं, ही बॉटल पाण्याने भरली आणि बॉल खाली तळाला जाऊन बसलाय. पुन्हा आपण हे पाणी जर बंद केलं तर बॉल लगेच काय होतंय, उसळी मारून वर येतोय. काय होतंय? उसळी मारून वर येतोय. तर असं कशामुळं घडतं हेच आपल्याला आजच्या प्रयोगामार्फत शिकायचं आहे. बघा, ज्यावेळेस आपण या बॉटलला असं झाकण लावलेलं होतं, बघा असं झाकण लावलेलं होतं आणि बॉल आपला कुठं होता? पाण्याच्या बाहेर होता किंवा आतमध्ये आता असला तरी काय हरकत नाही. आणि ज्यावेळेस आपण असं या बॉटलमध्ये पाणी भरू त्यावेळेस काय होणार आहे, हा बॉल पाण्यावर तरंगणार आहे. बघा, हा जो बॉल पाण्यावर असा तरंगतो तर तो कशामुळे तरंगतो? कारण पाण्यामध्ये एक बल कार्यरत असतं, त्याला आपण प्लावक बल असं म्हणतो. या प्लावक बलाचं काम काय असतं? पाण्यामध्ये पडलेली कोणतीही वस्तू वर ढकलतं. ते काय करतं?
वर
वर ढकलतं. पण बघा, ज्यावेळेस एखादी वस्तू पाण्यावर पडते त्याच वेळेस त्या वस्तूवर अजून एक बल कार्यरत असतं, त्याला आपण गुरुत्वीय बल म्हणतो. ते गुरुत्वीय बल काय करत असतं? त्या वस्तूला खाली खेचत असतं. कुठं खेचत असतं? खाली. मग बघा, या वस्तूचं वजन कमी आहे. वजन कमी आहे म्हणजे काय? त्याच्यावर गुरुत्वीय बलसुद्धा काय आहे? कमी आहे. म्हणून ती वस्तू काय झाली? पाण्यावर तरंगली. आणि हे जे गुरुत्वीय बल आहे ते गुरुत्वीय बल हे प्लावक बलापेक्षा खूपच कमी आहे. खूप कमी असल्यामुळे ते एकदम काय झालंय? पृष्ठभागावर तरंगलंय. प्लावक बलामध्ये बघा, काही काही वस्तू पाण्यावर तरंगतात, काही काही वस्तू पाण्याच्या आतमध्ये तरंगतात. मग पाण्याच्या आतमध्ये कोणत्या वस्तू तरंगतात? तर ज्या वस्तूचं गुरुत्वीय बल आणि प्लावक बल सारखं असतं त्या वस्तू पाण्याच्या आतमध्ये तरंगतात. आणि बुडतात कोणत्या वस्तू? तर ज्या वस्तूमध्ये गुरुत्वीय बल जास्त असतं त्या वस्तू काय होतात? पाण्याच्या तळाला जातात. पण आता या वस्तूचं वजन कमी आहे, इथं ही वस्तू प्लावक बलामुळे पाण्यावर तरंगली. आणि बघा, ज्यावेळेस या बॉटलला झाकण नसतं, आपण बॉल या बॉटलच्या तळाशी टाकतो तिथं झाकणाच्या जवळ, आणि वरून ज्यावेळेस पाणी ओततो त्यावेळेस काय होतं बघा, या पाण्यावर वातावरणीय दाब असतो, त्याला आपण हवेचा दाब म्हणतो. त्या हवेच्या दाबामुळं काय होतं? पाण्याचा वेग वाढतो. मग आधी वेग का वाढलेला नव्हता? कारण इथं काय झालेलं आहे, एक पडदा तयार झालेला आहे. या पडद्यामुळं पाणी खाली जायला वाट शिल्लक नाही आणि झाकण काढल्यामुळं काय होतं तर हे पाणी खाली जायला एक वाट निर्माण होते आणि त्याच्यामुळं काय होतं, वरून जे हवेचा दाब असतो त्या हवेच्या दाबामुळं पाण्याचा वेग वाढतो आणि त्या वेगामुळं काय होतं, हा कापरी चेंडू खाली असा दबला जातो. त्या पाण्याच्या दाबाखाली किंवा त्या हवेच्या दाबाखाली चेंडू असा दबला जातो, तो वर तरंगून येत नाही. आणि ज्यावेळेस आपण हाताने पुन्हा ते झाकण बंद करू त्यावेळेस प्लावक बल पुन्हा काय होतं, वाढतं आणि प्लावक बल वाढल्यामुळं बॉल असा उसळी मारून काय होतो, पाण्याच्या वर येतो. तर मग समजलं तुम्हाला बॉल कशामुळं वर पाण्यावर तरंगतो, तर प्लावक बलामुळे. आणि खाली कशामुळं असा दबून राहतो, तर पाण्यावर असलेल्या वातावरणीय दाबामुळे काय होतं, पाण्याची खाली जाण्याची गती किंवा त्याचा वेग काय होतो, वाढतो आणि तो खाली जाऊन बसतो. तर मंडळी, प्लावक बलासंबंधित हा प्रयोग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायला नक्की विसरू नका. हा प्रयोग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत अशा प्रकारचे प्रयोग शेअर करत जा, जेणेकरून त्यांना विज्ञानाचे वेगवेगळे तत्त्व सहजपणे अभ्यासाला मिळतील. आणि अशाच प्रकारचे आमचे नवनवीन गमतीदार प्रयोग पाहण्यासाठी आजच आपलं Marathi Shala चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका प्रयोगासोबत, तोपर्यंत धन्यवाद.